गुड मॉर्निंग मंडळी, शुभ सकाळ. तर कसे आहात सर्वजण? मस्त मजेत ना? <coughs> मजेतच राहा. स्वागत आहे तुमचं आज आपल्या आणखीन एका नवीन व्हिडिओमध्ये. बघा सई, मी व्हिडिओ स्टार्ट केला की तिला असं लगेच मांडी येऊन बसायचं असते. तर आज आहे शनिवार. रुद्रांशला सकाळी 7 वाजता शाळा होती, तर तो शाळेत गेला आहे. आता येईल थोड्या वेळाने 11, 11:30ला. तर मी ना आज त्याला डब्यावरती दिल्यात भोपळ्याच्या घाऱ्या ना. मी आता एक शॉर्ट मिनी ब्लॉग बनवणार आहे, त्याच्यामध्ये तुम्हाला त्याची recipe शेअर केली आहे. आता उद्या अपलोड करील तो मी मेसेज, तो व्हिडिओ आज किंवा उद्या. तर म्हणजे दोन पार्टमध्ये झाला आहे तो, म्हणजे पहिला दोन पार्टमध्ये म्हणण्यापेक्षा 2 दिवसाचा आहे तो. तर कसं केलं मी, आदल्या दिवशी भोपळा किसून शिजून मग तो पिठामध्ये मळून फ्रीजमध्ये ठेवला, कारण रात्रीच केलं होतं. रात्री पिठामध्ये मळून फ्रीजमध्ये ठेवायला तेव्हा आम्हाला पहिल्या दिवशी 11 वाजले आणि मग रात्री पुन्हा सगळा स्वयंपाक झाल्यावरती मग त्या थापून पुन्हा केल्यात. तर तुम्हाला दाखवते कशा केल्या, छान झाल्यात मस्त. आणि ते कसं शिजायला टाईम लागतो, गुळ टाकल्यावरती जास्त पाणी वगैरे सुटतं ना. आणि ते दिवसा आणि मला काय होतं, मला ना किसताच येत नाही, तर मी आमच्या यांच्याकडूनच किसून घेते. भोपळा जास्त मोठा होता ना. तर मिनी ब्लॉगमध्ये बघायला विसरू नका. तर चला तुम्हाला दाखवते भोपळ्याच्या घाऱ्या, गोड पुऱ्या, कोण काय काय म्हणत असेल ते, आम्ही भोपळ घाऱ्या म्हणतो असं. तर चला दाखवते तुम्हाला. तर ह्या पहा आपल्या भोपळ घाऱ्या छान झाल्या तो एकदम अशा सॉफ्ट नाही का, आपण कसं म्हणतो अशा गुलगुलीत अशा. आणि थापूनच केल्या मी, बटर पेपर असा अथरला आणि मग केलं. तुला देऊ तर देते. तर पहा कशा झाल्या नक्की सांगा. आणि आमच्या घरात आहे ना सगळ्यांना ह्या पार ना खूप आवडतात, खूप म्हणजे खूप जास्त. त्यामुळे ना आणि मला जमतात बरं का छान, आणि माझ्या हातून छान पण होतात. मग एवढं भरून होत्या, रुद्रांशच्या डब्यावर 3-4 दिल्या, मी सकाळी 3-4 खाल्या आणि सईनी 2 खाल्या. तर पहा लगेच खाली गेला. आज संध्याकाळपर्यंत सगळं फिनिश होऊन जाणार आहे हे. तर असं खाण्यासाठीच केलं तशा. तर चला चला तर मंडळी, आता वाजले संध्याकाळचे 4. दुपारी काही एवढं शूट नाही घेतलं, मुलं काय शाळेतून आल्यावरती त्यांची मस्ती चालली होती आणि ते तर तुम्ही पाहताच नेहमी. मग नंतर फ्रेश झाली आणि मग आम्ही सगळी एकत्रच जेवलो. जेवण वगैरे झालं आणि बराच वेळ खेळत होती.
म्हटलं मग चला खेळू द्या. मग खेळली वगैरे, मग झोपली. आता उठल्यात, एवढ्या वेळ झोपली पण नाही, आज लवकरच उठली. बरं झालं, संध्याकाळी खूप उशीर करतात झोपायला. तर आता उठल्यात आणि म्हटलं चला त्यांच्यासाठी नाश्त्याला ना सँडविच करावं. आहेत सगळं, काकडी, टोमॅटो, गाजर आहे ते किसून टाकते आणि शिमला मिर्च पण आहे आणि कांदा आणि ब्रेड आणले होते काल, तुम्हाला दाखवलंच. तर म्हटलं चला करावं. तर आज ना एवढं ऊन पडलंय ना, तुम्हाला दाखवते मी. कितीतरी दिवसांनी एवढं छान असं, म्हणजे आता कसं 4, 4:30 झालेत ना, त्याच्यामुळे असं म्हणजे एकदम कडक असं ऊन नाही आहे, पण एकदम छान वाटतं मग असं हे ऊन पण ना, असं खूप अंगाला चटके वगैरे नाही बसत आणि भरपूर दिवसांनी पडलंय असं हे ऊन. सगळ्या बाया म्हणत होत्या, अरे हा असं ऊन तर पडायला पाहिजे रोज सकाळचं थोडं तरी असं. ढग पण पहा ना किती सुंदर दिसतात. सगळ्या बायांचा एकच विषय होता की आज कपडे मात्र चांगले वाळतील. तर पहा इथं आहेत आपले कपडे वाळतात, ते वाळले असतील तसे चांगले आज, कारण असं ऊन म्हणजे ऊन एवढं दिवसभर नव्हतं, आता सकाळी थोडं पडलं होतं 12-1च्या दरम्यान, आता थोडं पडलंय असं. <coughs> सॉरी, बघा पक्ष्यांचा थवा. तर चला वळूया आपल्या recipe कडे. म्हणजे मुलांना भूक लागली ना, नाश्ता पण होईल त्यांचा. चला तर पहा इथं मी घेतलंय काकडी, टोमॅटो, गाजर आणि शिमला. कांदा राहिला. अरे कांदा आण रे तू, कांदा आण. अगं बाई, मी आता ना डायरेक्ट खालीच इथं मस्तपैकी बसते आपली आणि कटिंग करते. खालच्या. Okay, thank you, welcome. तर चला ही कटिंग करते, मग तुम्हाला दाखवते. मी असे मोठे मोठे पीस नाही करत, छोटे छोटेच करते. आणि गाजर आहे ना ते किसून घेणार आहे, कारण गाजर कसं असं जरा टचाव टचाव लागन म्हणून, म्हणजे असं फोडी केल्या ना तर जरा निबार लागन ना खायला, म्हणून गाजर किसून आणि यांच्या थोडेसे अशा ना कटिंग करून एका डिशमध्ये पूर्ण सगळं मिक्स करते. तर चला दाखवते तुम्हाला नंतर. इथे चालली माझी सँडविचची कटिंग आणि इथं दिलंय मी मुलांना एक काम, त्यांचं चाललंय करायचं हे शेंगा ना. त्यांना म्हटलं सोला, सई पहा कशी सोलती, कारण ना संध्याकाळी याचा ना मस्त छान असा भात करणार आहे आम्ही, मस्त लागतो हिरव्या मिरचीत छानसा. हां चला चला सोला सोला, व्हेरी गुड. हां आता ना मी हे असं सगळं कटिंग केलंय. आता काय करते, हे का बघा ह्या डब्यामध्ये ना सगळं मिक्स करून घेते आणि त्याच्यात मग मेयोनीज वगैरे पूर्ण ना मिक्स करून घेते.
तर हे ना मेयोनीज आणलंय मी पावचेक. आता ते ना डायरेक्ट याच्यातच मिक्स करून घेते, म्हणजे नको ते सारखं ब्रेडला लावायला. तो डबा ना कमी पडत होता, मग मोठा टोपच घेतला डायरेक्ट मी. आता मग डायरेक्ट याच्यात आहे ना असं मिक्स करून घेते आणि डायरेक्ट ब्रेडला लावायचं. घेतलेत मी हे ब्रेड आणि हे पिझ्झा बरोबर आलते ना त्या दिवशीचे ते ओरेगॅनो आहे आणि चिली फ्लेक्स. त्या पुड्या बऱ्या पडतात कधी पण आलं तरी आपल्याला ठेवल्या ना. आ तर याला लावते आता सॉस. भरपूर दिवसांनी मी आज करायला घेतलंय. ऋतूचं लय वेळा चाललं होतं कर. तर हे चीजचे क्यूब आहेत. हा सईला पण बरं का हो, सईसाठी पण करणार आहे, मग सईला पण करणार आहे. कुठं झोप? हा थांब ना एक मिनिट, लगेच नाही सई, थांब एक मिनिट. हं. सईची घाई पाहिली ना कशी असती. हा घाई घाई लय. सई ती छोटी किसनी घे. मी काय करते किसनीनीच किसून घेते सगळं. बघ दादा पशी, दादा किसनी दे रे, तुला खायचं. बघ ती किसनी, राहू दे राहू दे राहू दे.
टमाटर गेलं. चीज होती.
चीज आहे ना डायरेक्ट किसून ठेवते इथं. काल ते लागलंय ना अंगठ्याला, लय दुखते. छान आहे ना?
हो.
मुलांना असले आवडतं बरं का. याच्याऐवजी भाजी खायला सांगितली असती ना दोघांनी खाली नसती.
दे भाजी.
आता हा आता लगेच दे भाजी.
भाजी माझी दे ना.
नाटक हा लय नाटकी दोघं.
मला आवडते भाजी. म्हणजे एक एक पोळ्या दिलं ना एक पोळ्या दिलं ना मला.
सॉस लावते आता छानपैकी. काल जरा गरम आहे. हा का अगो बाई, हा लय हुशार झाली आता सई भाजी दे. हा हा देते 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 देते, ओके ओके ओके, देती देती देते देते. हा तर पहा असं याला लावलंय मी सॉस एका ब्रेडला.
बेड लावली तर काय चलो.
आता आहे ना मुलांसाठी करते, नाही दिसते मला, त्याच्यामुळे ना मी काय ते ऑरेगन वगैरे नाही टाकणार.
पाहे ना, असं डायरेक्ट असं ठेवायचं. ते काय होतं, लय मोठे मोठे पीस केले ना ते पडतात पण आणि मुलांना खाता येते नाही. मी काय केले, गाजर फक्त किसून घेतले आणि बाकीचं आपलं असे छोटे छोटे काप केले. काय देऊ बाई? हा देते.
जी.
काय कराय घेतले, मुलांची लुडबुड नाही असं कधी होणारच नाही का नाही. तर पहा, हे असं आहे ना, चीज आहे का वरून टाकायचं. झालं आता ब्रेड तयार. द्यायचं टाकून तव्यावर.
असं नाही ते.
तवा असेल तर तवा, तव्यावर पण मी बऱ्याच वेळा केले. काही दोन्ही साईडला लावता सॉस.
नाही काय
आता मी लावला एका साईडला, पुढच्या वेळी दोन्ही साईडला लावला. तर आता काय करते, बटर आहे ना
लाव ना. बटर बटर.
पॅनवर आहे ना इकडून घेते आता. ओके, जाऊ दे आता, चमचा बिमचा नाही बघत बस, डायरेक्ट असंच. ओके, आता याच्यावरती ना काहीतरी ठेवते मी.
ठेवते मी. काय ठेवायचं नाही.
कुकरचा डबा ठेवते. झालं मस्त पैकी भाजी. चला झाल्यावर दाखवते मी तुम्हाला.
मी कोणाच
तर आता पलटी केले मी, त्याच्यावर काही जळणार नाही कारण कसा तवा नॉनस्टिकचा आहे ना. बापरे, डबा फार गरम झालता. भाजले. तर आता रेडी हे मुलांना देते.
हात धुवून येतो. आई,
चला परत एक दुसरं टाकते.
आई, आम्ही हात धुवून येतो.
तर इकडे असं आहे बघा, सईचा आवाजच ऐकाव फक्त हिचा. तर आता हे कट करते मी. काय ए गपरे, हा दे इकडे.
नाही.
तर चला कट करते हे. डबा ठेवायचा राहिला ना आपला पोरांच्या नादात. तर आता काय करते, रुद्रांशला देते. छान झाले मस्त. ए रुदू, सँडविच प्लेट. रुदू धरा, तुम्ही पण या खायला. मी दुसरं ठेवीस तोपर्यंत एवढं संपलं मुलांचं. ऋतू म्हणते माझं संपलं एवढं. कसं झालंय बाळा?
छान आहे.
हळू खा, हळू. हां हां, सईला आवडलं का?
हा.
सई फक्त ब्रेडला सॉस लावून खाती. आणि बघा भाज्या. <laughs> आणि आमच्या इकडं पहा पसारा पडलाय भाज्यांचा. त्यांना शेंगा निसायला दिल्या होत्या. कसं केलं त्यांनी? नाही, निवडल्यात निवडल्यात, हे काही निसलेत. हा, एवढे दाणे मुलांनी केलेत. तर आता इथे एक मी ठेवले माझ्यासाठी, त्याच्यावरती चिली फ्लेक्स आणि ऑरेगन वगैरे टाकले. तर एक बघते टेस्ट करून झाल्यावर हे. हो, छान आहे ना? तर या तुम्ही पण खायला. घेतले मी पण आता. पाहते कसं झालं. हा, इथं बघा, हिला नुसता ना सॉस सॉस. तुला सॉस देऊ का? खा ना आता.
नको. जोडू नको असं.
हा, सॉस, नुसता सॉस पाहिजे ना. घे रुजूचा.
साफ का क्या मग चालू आहे.
<laughs> छान झाले. माझ्या याच्यात जास्त व्हेजिटेबल टाकले. सई काय करते, फक्त ब्रेडला सॉस लावती, चाटती, बस, बाकी काय नाही.
असं बघा, असं आमचे सॉक्स आहे.
हां,
लाईक करा.
सॉसला लाईक करा ना.
कितीला का? किती? थांबा बघ. कितीला आहे?
काय नाही, कर बनवता. तर इथं शेजारी गेलतो त्या एका ताईंकडं बसलो होतो संध्या सवसांचं म्हणजे असं.
हा, पाथवरची बाई नाही ना आपल्याकडं.
तर मुलं खेळत होती आणि त्यांनी त्या शेंगा फोडल्या होत्या भुईमुगाच्या.
मग आता
तर सईने त्या पूर्ण ढीग असा त्यांच्या ओट्यावरती पसरून दिला.
ते जरा चिकाट काय मिळवली मिरच्या तोडायचं सोपं नाही.
आणि तिला नंतर म्हटलं गोळा कर, तर ती अजून त्या खराट्याने सगळं पसरू पसरू देत होती.
हा हा.
तर पहा कसं चाललंय तिचं झाडायचं काम.
किती तोडलं तरी ते सांगळत नाही लवकर.
तरी 7 साडेसात वाजले होते. पहा, मला म्हणती मी सगळं गोळा करते बरं, काय काम करते काम.
तळायचे नाही ते लांब असतात त्या. हा का? हा का?
बाहेर कसं डीजेचा आवाज होता, त्यामुळं मग व्हॉइस ओव्हर केलं.
बरं, उद्या आणा त्याचा ठेस.
सईचा 10वीचा पेपर आहे काय ना उद्या?
हा, येडी.
ना सई?
अभ्यास करा.
बघा ना,
तसं मृत्यू बंद पडतो.
पेन चालत नाही का?
नाही नाही.
हा का? पेन चालत नाही तरी एवढा अभ्यास आहे. पेन पेन आहे काय कसं आहे ते?
चालत आहे.
ए दे दे दे, आवाज एक तर लय मोठा आहे तुझ्या मांडी पशी बघा. दे दे दे, अभ्यास करती. दादा करतोय अभ्यास. आज पार किचन मध्ये बसल्यात, लाईट जाती सारखी. हं? तर 2 दिवस सुट्टी तरी अभ्यास चाललाय का नाही? लय अभ्यास हो. हं?
त्याला काय नाही होत, आम्ही असंच करते.
हा
आम्ही एकच लाईन लिहणार आहे.
हा का? हाय करा रे सगळ्यांनी.
हाय, लाईक सबस्क्राईब करा चॅनलला.
हा हा.
लाईक करा.
<laughs> आज काय मुलांचं एवढं शूट घेतलं नाही, आराम करीत होती पोरं दिवसभर. तर चला आता उद्या आहे रविवार, तर ह्याच गोष्टी आजच्या व्हिडिओचा एंड करते.
उद्या तुम्ही बसा, शूट करणार उद्या मी.
हा व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका.
लाईक करा, सबस्क्राईब करा.
Tata, bye bye, good night.
bye.
Say bye कर.
आता मी झोपणार आहे.
बाय बाय, जेवायचे अजून. Bye bye.